नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारीसाठी अतिशय सुंदर मराठी चारोळ्या. पहिली चारोळी आहे, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. याचप्रमाणे इतर सुंदर चारोळ्या. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, भारत देश महान. चला करूया संविधानाचा आदर, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आम्हाला जगण्याचा अधिकार, जगण्याचा अधिकार. भारत देश आमचा महान, भारत देश आमचा महान, स्फूर्ती देते आमचे संविधान, आमचे संविधान. यानंतरची शेवटची अतिशय सुंदर चारोळी.
तिरंगा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. तिरंगा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमुचा मानाचा मुजरा.